मी आलेलो आहे, कशामुळं आलेलं आहे? माझी पोरगी फार्मसीला आहे. मी वर्षाला 1.5 लाख रुपये भरतोय कॉलेजला मुलीसाठी. मला देणं होत नाही. 8 लाख रुपये मी खर्च केलेला आहे. मी इथं जरी मेलो तरी चालेल, घरच्यांना मी चोरून आलेला आहे. माझ्या मित्रांसोबत मी चोरून आलेला आहे, घरच्यांना माहीत नाही.
जय जाऊ सर्वांना. भावांनो, आज Mumbai मध्ये जरांगे पाटलांचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि तितक्याच जोशात, तितक्याच जल्लोषात मराठा समाज एकवटला आहे. Mumbai मध्ये बघसाल तिकडे भगवं वादळ दिसालय. एकीकडे अरबी समुद्राचं उसळत्या लाटा आहेत आणि एकीकडे मराठा समाजाच्या उसळत्या भगव्या लाटा आहेत आणि हे लाटा कोणालाही त्रासदायक नसून अत्यंत अत्यंत शिस्तप्रिय शांततेनं आंदोलनस्थळी मराठा समाज जमा झालेला आहे. आणि आज मी गोविंद कवळे, उमरी तालुक्यातील नांदेड जिल्ह्यातील आहे आणि नांदेड जिल्ह्यातलेच आमचे सहकारी बांधव भेटलेत, सुनील पाटील पुयड, संतोष पाटील आणि गणेश पाटील सावंत हे आहेत. आता सुरुवात आपण करूया संतोष पाटील खानसोळे यांच्याकडून, त्यांच्याशी बातचीत करूया. त्यांनी कालपासूनच आलेत आणि कसा झाला त्यांचा प्रवास आणि त्यांचा इथं राहण्याचा पुन्हा मानस कसा आहे, लोकांचा प्रतिसाद कसा भेटत आहे, त्याबद्दल सविस्तर आपण चर्चा करूया. पाटील, तुम्ही कधी आलात सांगा?
आम्ही 2 दिवसापूर्वी इथं आलेलो आहोत आणि जास्तीत जास्त मराठा बांधव आज आपले Mumbai मध्ये आलेले आहेत आणि इथल्या शासनाने, इथल्या सरकारने, महानगरपालिकेने कोणत्याच बांधवाची कुठलीच व्यवस्था केलेली नाही. रात्री लाईट बंद केली, जेवायचे सर्व दुकानं बंद केले. मराठा बांधवांना आमच्या कोणतीच व्यवस्था या शासनानं पुरवलेली नाही. पाण्याची सुद्धा व्यवस्था केली नाही, संडासची व्यवस्था केली नाही. आमच्या बांधवांची अतिशय दुर्दैवी अवस्था केलेली आहे सरकारने. कुठलीच व्यवस्था या सरकारने इथं केलेली नाही, महानगरपालिकेने केली नाही. आमच्या बांधवांना सर्व दुकानं बंद केले. रात्री आमचे बांधव उपाशी झोपले. या सर्व बांधवांना विचारा, आमचे सर्व बांधव रात्री उपाशी झोपलेले आहेत. आणि आज आमच्या गावातले बांधव सर्व आजूबाजूला जेवढा मराठा समाज असतो त्या मराठा समाजाने आजची व्यवस्था जेवणाची सर्वांची केलेली आहे. पण इथल्या शासनाने आणि महानगरपालिकेने कुठल्याच बांधवांची कोणतीच व्यवस्था केलेली नाही. मी या सरकारचा, मराठा द्रोही सरकारचा मी जाहीर निषेध करतो. आणि गावाकडे राहणाऱ्या मी सर्व बांधवांना एक विनंती करतो, मराठा बांधवांना आपण दिसेल ते गाडी आपण अजून जास्तीत जास्त संख्येने Mumbai च्या दिशेने यायचं आणि दादाला सपोर्ट करायचा. जितके बांधव होतील जास्तीत जास्त, अजून काही इथले बांधव जातील पण दुप्पट संख्येने आपण Mumbai त यावे, मी एवढे हात जोडून विनंती करतो.
निश्चितच शासनाने जे काय आहे सुविधा मराठा समाजाला पुरवल्या पाहिजे आणि त्यांची काळजी घेतली पाहिजे, हे शासनाचं एक पालकत्व म्हणून कर्तव्य आहे. त्या कर्तव्याचं पालन कसे करतात ते आता पुढील काळात बघण्यासाठी मिळेलच आपल्याला. आणि तुम्ही कुठून आलात?
पाळोदी, परभणी जिल्हा.
बरं, काय म्हणणं आहे तुमचं, बोलाय.
आमचं एकच म्हणणं आहे, जे हे फडणवीस आम्हाला जे की हिंदुत्व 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 दाखवित आहे, आज प्रत्येक प्रत्येक माझ्या मराठ्याच्या डोक्यावर भगवी टोपी आहे, गळ्यात भगवा रुमाल आहे. तुमच्यासाठी रात्रंदिवस मेहनत करून का हिंदुत्वाच्या नावाखाली आम्ही तुम्हाला जे नाही ते असा जीवाचं रान करून तुम्हाला सत्तेवर बसवलंय. आणि ह्या जर सत्तेचा मात जर आमच्या हिंदुत्वासाठी जर हिंदुत्वाच्या नावाखाली जर तुम्हाला आमच्या मराठ्याचा जर वापर करायचा असेल तर हे तुमचं घमंड उतरल्याशिवाय मराठा स्वस्थ बसणार नाही, एवढंच मला सांगायचं आहे बस.
धन्यवाद. खरंच मराठा समाज हा हिंदूच आहे, तिनं मराठा असला तरी त्या मराठ्यांचं जे म्हणणं आहे ते शासनानं ऐकून घेतलं पाहिजे. सुनील पाटील, आपल्यामध्ये तुम्ही काय सांगणार?
आम्ही गेल्या 2 दिवसापासून Azad maidan Mumbai आंदोलनाच्या ठिकाणी स्थायिक झालेलो आहोत. गेल्या 2 दिवसापासून आम्ही पाहत आहोत सरकारचा हा बेगडीपणा, म्हणजे निजामाची वागणूक म्हणजे इंग्रजांनी जरी या ठिकाणी भारतातल्या लोकांना चांगली वागणूक दिली असेल त्याच्यापेक्षा बदतर वागणूक हे सरकार, आजचं सरकार आम्हा मराठ्यांना देत आहे. म्हणजे पोलीस प्रशासनामार्फत गृह विभागानं सांगितलं, प्रत्येक दुकानदाराला सांगितलं की बाबा इथले तुम्ही दुकानं बंद ठेवा, शौचालयाला ताले मारलेले आहेत, कुठल्याच प्रकारचं पाण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध झालेली नाही. म्हणजे मराठ्यांना त्रास देऊन इथून पळवून लावण्याचं हे कटकारस्थान हे या बेगडी सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. पण यांना माहिती नाही की जसा सिटी जोहरचा वेढा पन्हाळ्याला पडला होता आणि रसद बंद केली होती तरीसुद्धा मराठ्यांनी त्याच्यातून मार्ग काढला होता. आज जरी काल जरी या सरकारने रसद बंद केली असली तरी Mumbai मध्ये राहणाऱ्या प्रत्येक मराठा बांधवांना स्वतःच्या घरी, स्वतःच्या ऑफिसमध्ये खिचडी असेल, जे काही खाण्याचं साहित्य असेल त्यांनी प्रत्येक स्टेशनमध्ये प्रत्येक मराठा बांधवाच्या पर्यंत पोहोचण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. काल ज्या पद्धतीनं दादांनी ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली आणि प्रत्येक मराठा बांधवाच्या मनामध्ये एक भावना जागृत झाली, ठीक आहे सरकारनं जरी आमची रसद बंद केली असेल तर प्रत्येक मराठा बांधवाने प्रत्येक घराघरातून आज चौबाजूनं या ठिकाणी मदत या ठिकाणी मराठा बांधवाची पोहोचलेली आहे, सरकारची जरी पोहोचली नसेल तरी. त्याच्यामुळं हे सरकार
2 दिवसापासून आम्ही इथं आहोत, तरी आणखी मराठ्यांनी आपले पूर्ण गावातून जे गाडी मिळेल ते गाडी इथं येऊन सर्व दादांना पाठिंबा द्यावा, एवढंच माझं म्हणणं आहे. जय जिजाऊ, जय श्रीराम.
सर, तुम्ही कोण्या गावातून आलात?
आम्ही बीडहून आलो, बीड जिल्ह्यातून,
बरं, अण्णा काय तुमचं?
धांडे. त्यामुळे या सरकारने काय करावा, लवकरात लवकर निर्णय घ्यावा. मराठ्याचा अंत बघू नये. जर मराठ्याचा अंत बघितला तर ही गोष्ट चांगली नाही. वारंवार दादाने उपोषण करून त्यांची तब्येत त्यांना साथ देत नाही. त्यासाठी या फडणवीसने मराठ्याची तळमळ लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण की मराठा हा शांत आहे आणि 18 पगड जातीला संघ घेऊन चालणारा हा मराठा समाज आहे. छत्रपती शिवाजी महाराजापासून मराठा समाज 18 पगड जातीला संघ घेऊन चालण्याचंच काम केलं आहे. तरी या फडणवीसची एक कपटी युक्ती आहे, मराठ्याला आरक्षण द्यायचंच नाही, मराठा आणि ओबीसीमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न हा सरकार करत आहे. त्यासाठी सरकारला एक विनंती आहे, हा समाज महाराष्ट्रात गुन्ह्यागोविंदाने नांदत आहे, तरी हा कुणीही ह्याच्यामध्ये भांडणं लावायचा संबंध नाही, कारण की मराठ्याला हा मराठ्याचा हक्काचं पाहिजे, कुणाच्याही हिसकून घ्यायचं नाही आहे. त्यामुळे ह्या सरकारने पुन्हा कोणत्याच समाजामध्ये जातीवाद करण्याचा प्रयत्न करू नये, कारण की मराठा हा फक्त त्यांच्या हक्काचं मागत आहे. त्यामुळे ह्या सरकारला एकच विनंती आहे, दादाला जास्त दिवस उपोषण करण्यात भाग पाडू नये. जर दादाला जास्त उपदेश करण्यात भाग पाडलं, ह्याचे परिणाम सरकारला वाईट होतील.
नक्कीच तुमच्या भावना समजल्या. काका, तुमची तब्येत दिसते खराब.
माझी हा
हे बघा भावांनो, आज ऑपरेशन झालेला व्यक्ती 6 महिने, पण आमची एक इच्छा आहे की तुम्ही नाही आलात तरी आम्ही तुमची बाजू लढायला तयार आहोत.
6 महिने झाले, 6 महिने ऑपरेशनला 6 महिने झालेले आहे. हा नाही नाही, मी आलेला आहे. कशामुळं आलेलं आहे? माझी पोरगी फार्मसीला आहे. मी वर्षाला 1.5 लाख रुपये भरतोय कॉलेजला मुलीसाठी. मला देणं होत नाही. 8 लाख रुपये मी खर्च केलेला आहे. मी इथं जरी मेलो तरी चालेल, घरच्यांना मी चोरून आलेला आहे. माझ्या मित्रांसोबत मी चोरून आलेला आहे, घरच्यांना माहीत नाही, तरी देखील मी इथं जरी आझाद मैदानावर मेलो तरी चालेल. दादा 2 दिवस झालं उपाशी आहेत, सरकार दखल घ्यायला तयार नाही. आम्हाला तिकडे गाड्या लावलेल्या आहेत. मी चालतोय, किती दिवस चालतोय, इथून 4-4 5-5 किलोमीटर मी चालत जातोय, पायी येतोय, गाडी बसून इथं येतोय. सुविधा नाही, सरकारनं काही सुविधा केली नाही आहे. काय आज मुताऱ्या ठेवलेत, काल तर लघवीला देखील जागा नव्हती. एवढं सरकार हे करतंय, आम्हाला सुविधा नाहीत, आमच्या मुलांना सुविधा नाही आहेत.
तुमचं गाव कोणतं?
लातूर आहे.
लातूर.
हा, अण्णा विठ्ठल होनकर.
नाव? बरं, तरी तुम्ही तब्येतीची काळजी घ्या.
तब्येतीची मी काळजी घेतोय, माझे मित्र तब्येतीची काळजी घेत आहेत.
हां, तुमच्या वतीनं आंदोलन आम्ही करण्यासाठी खंबीर आहोत काका.
हो
तुमचा जीव आमच्यासाठी लाख मोलाचा आहे, एवढंच तुम्हाला सांगतो आणि धन्यवाद.
हो, सरकारनं दखल घेतली पाहिजे.
निश्चितच तुम्ही बघू शकता, ह्या व्यक्तीकडे जर बघून सरकारला जर
हेच नाही फक्त हे पाय पण पूर्ण काढलेले आहेत. तेव्हा इथून तर काढले नसा, इथून काढलेले नसा आहेत. तरी मी 10-10 किलोमीटर 20-20 किलोमीटर काल पावसात चाललोय मी गाडी करून जाण्यासाठी. गाड्या रस्ते बंद केलेले आहेत त्याने.
बघू शकता तुम्ही इतक्या
पोलीस दखल घेत नाहीत, पोलीस रस्ता चुकवतात, तिकडं जावा म्हणतात तर तिकडं जावा म्हणतात, पांगवतात पोलीस. हे सरकारनं सांगितलेलं आहे त्यांना, खोटे आश्वासन देतात पोलीस पण.
निश्चितच सरकारने सुद्धा सहकार्य करायला पाहिजे. मराठा बांधव तितक्याच तत्परतेने सरकारला सहकार्य करत आहे. तुम्ही बघू शकता, अशा अवस्थेमध्ये जर मराठा आंदोलक आंदोलनामध्ये सहभागी होत असेल आणि सरकार जर याकडे डोळेझाकपणा करत असेल तर निश्चितच सरकारला कसा पाझर फुटत नाही, हाच एक या मागचा सर्वसामान्य लोकांच्या भावना आहेत. शब्दसंगत यूट्यूब चॅनलमध्ये आपण पाहिलात त्याबद्दल तुमचे आभार आणि तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. धन्यवाद.